आज आपण फणसाची भजी बनवणार आहोत. तर नेहमी आपण फणसाची भाजी खातो, तर आज विशेष काहीतरी आपण फणसाचे भजी बनवणार आहोत. तर ते कशा प्रकारे बनवायचे ते तुम्हाला मी सांगते. तर फणसाचे पहिल्यांदा असे गोल तुकडे करून घ्यायचे फणसाचे आणि ते गरम पाण्यामध्ये उकळवायचे. त्या बिया आधीच काढून घ्यायच्या साफ केल्यानंतर. आणि या प्रकारे या गरम पाण्यामध्ये मी साफ स्वच्छ केलेलं आहे आणि उकळवून घेतलेलं आहे. हे पहा, हे मी आता चाळणीमध्ये काढत आहे. तर हे उकळलेलं आहे आणि ते आपल्याला साफ करायचं आहे. ते आपल्याला त्याच्यापासून आपल्याला भजी बनवायची आहेत. या फणसाचे तुकडे मी कापलेले आहेत, ते उकळवले गरम पाण्यामध्ये. जवळजवळ पाच मिनटं तरी लागतातच उकळायला. बारीक गॅसवरती उकळायचं आहे ते. आणि नंतर त्याचे तुकडे करून मग नंतर कशा प्रकारे ते भजी बनवतात ते मग आपल्याला दाखवायचे. कवळे कवळ्या बिया असल्या त्याच्यामध्ये तर त्या नाही काढायच्या, त्या तशाच ठेवायच्या मग या प्रकारे. हे आपण फणसाचं जे उकडलेलं आहे ते निवडून घेतलेलं आहे हे या प्रकारे. आणि आपल्याला त्याच्यातल्या त्या कवळ्या बिया आहेत तर त्या ठेवायच्या, ते चालतं कवळ्या बिया बिया ठेवल्या तर. आणि हे अशा प्रकारचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे. तर आता ह्याच्यासाठी तळण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सर्वप्रथम आलं लसूण पेस्ट सर्वप्रथम आलं लसूण पेस्ट चार पाच पाकळ्या घ्यायच्या आणि थोडंसं अद्रक घ्यायचं. ते मी आता बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये, छोट्या मिक्सरमधनं नाही करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे मी. आता साहित्य मी तुम्हाला सांगते. एक वाटी बेसन घेतलं आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, थोडी कोथिंबीर चवीपुरता आपल्याला कापून त्याच्यात टाकायचे, स्वाद चांगला येतो. बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. बेसन पिठामध्ये हे तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करायचं. आणि आपला तिखट मसाला घेतला आहे, त्याच्यामध्येच गरम मसाला वगैरे मिक्स आहे. तर आता आपण हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे, बेसन पीठ. तर आता मी ते भिजवायला घेते या प्रकारे. त्याच्यात हळद टाकते थोडी, अर्धा चमचा, थोडं मीठ टाकते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. हे तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी आलं लसूण पेस्ट केलेली आहे ती आपल्याला टाकायची आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, याच्यामध्ये लाल मसाला टाकते. जसं आपल्याला तिखट लागेल झणझणीत तसं मी दीड चमचा टाकते. आता मी काय करणार आहे, कोथिंबीर बारीक चिरणार आहे आणि ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
बारीक कोथिंबीर करणार आहे मी. हे बघा या प्रकारे. आता ती मी या जे आपलं सारण बनवलं आहे त्याच्यात मी टाकणार आहे. आता ते हाताने जरा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण त्याच्यामध्ये आपल्याला जर असं वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये रवासुद्धा थोडासा ॲड करू शकतो, असं काही नाही आहे, त्याच्यात टाकू शकतो आपण. थोडीशी हळद अजून टाकायची, कलर आला पाहिजे त्याला. आता मी ते घट्ट असं भिजवून घेते. हे आपण आता थोडंसं पाणी टाकते, घट्ट पातळ असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला या प्रकारे. आता मी याच्यामध्ये आपले जे हे काप केलेले आहेत, जे तुकडे आहेत हे हे सगळे याच्यात मिक्स करायचे. जे आपण उकडून घेतलेले जे फणसाचे तुकडे आहेत ते आपल्याला टाकायचे आहे याच्यामध्ये. छानपैकी असं छान झालं एकदम. आता सोडताना आपण ते अख्खे अख्खेच तुकडे टाकायचे या प्रकारे. हात धुते. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे, तर आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आपण गरम गरम करून खाऊ शकतो, गरम गरम छान लागतात ते. तेल टाकलंय मी थोड्या प्रमाणात. तेल तापलंय का बघते, थोडंसं तापायला लागेल तेल, वेळ लागेल. आता मी हे सारण तयार केलेलं आहे. थोडासा रवा पी रवा पण मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे फणसाची भजी कुरकुरीत होतात. आता मी त्या तेल तापलेलं आहे, त्या त्या तापलेल्या तेलामध्ये हे फणसाची भजी सोडते. गॅस थोडा बारीकच ठेवायचा, जास्त फास्ट गॅसवर तळा हे करायचं नाही. आणि या प्रकारे बारीक गॅसवर कुठलीही वस्तू चांगली शिजते आणि करपत नाही.
तर विशेष काहीतरी लहान मुलं पण आवडीने खातात. द-, जर लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल तर, तर लाल मसाला थोडा तिखट प-, कमी टाकायचं. आणि आपण हे सॉसबरोबर, टोमॅटो केचपबरोबर आणि ठेच्याबरोबर पण खाऊ शकतो, त्याच्याबरोबर आपण सर्व करू शकतो. हे भजी मी आता सोडले ते तेलामध्ये, आता ते व्यवस्थित दोन्ही साईडनी शिजवून घ्यायचेत व्यवस्थित या प्रकारे. हे बघा, आता हे, अ, टाकलेले आहेत ते भजी फणसाचे. आता मी पलटते ते, एक साईडनी चांगले शेकलेले आहेत, छानपैकी असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, खूप रंग खूप छान आलाय त्याला. चांगले शेकवून घ्यायचेत बारीक गॅसवरती. थोडा गॅस बारीक करते मी. गरम गरम भजी छान लागतात फणसाची. या प्रकारे, या पद्धतीने शेकत आलेले आहेत. आता त्याला मी आता आपण हे क-, कढईतून काढून घ्यायचे, व्यवस्थित शेकलेले आहेत ते. या पद्धतीने तेल निथळून काढायचे त्याच्यातलं आणि काढून घ्यायचे ते. हे काढलेत मी आता गॅस. तर आपले फणसाची भजी तयार झालेले आहेत. तर क्रिस्पीला छानपैकी झालेत ते. तर आता तुम्हाला मी एक तोडून दाखवते कसे कडक झालेत ते, छानपैकी एकदम मस्तपैकी. हे बघा, या पद्धतीने फणसाची भजी आपले झालेले आहेत. तर हे भजी आपण टोमॅटो केचप बरोबर किंवा कोल्हापुरी ठेचा आहे मी तो घेतलेला आहे, त्याच्याबरोबर पण आपण गरम गरम खाऊ शकतो. आणि काहीतरी नवीन विशेष लहान मुलांनासुद्धा हे ही रेसिपी आवडू शकते. तर माझ्या रेसिपीला, फणसाच्या भजीच्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले. तर तुम्ही पण आता ही फणसाची भजी करून बघा, कच्च्या फणसाची भजी. Thank you.